रोज नाश्त्यासाठी काय द्यावं हे समजतच नाही, खास करून मुलांसाठी तरी. मुलांना मस्त चमचमीत खायचं असतं आणि आपल्याला त्यांना हेल्दी असं द्यावंसं वाटतं, जेणेकरून त्यांच्या शरीरात सगळ्या प्रकारचे प्रोटीन जातील. पण मुलांना आवडतं तेच आपल्याला करावं लागतं, कारण ते तेव्हाच पोटभर खातात जेव्हा त्यांच्या ते आवडीचं असतं. तर आज असाच एक प्रकार आपण बघणार आहोत जो मुलांनाही आवडेल आणि आपल्याला देखील. नाश्ता बनवण्यासाठी इथं 2 बटाटे उकडवून थंड झाल्याच्या नंतर त्याला ग्रेट करून घेतले. कांदा, कोथिंबीर तसंच हिरवी मिरची बारीक चिरून घेतली. आता आपल्याला इथं 1 वाटी रवा लागणार आहे. त्याच्यामध्ये ग्रेट करून घेतलेले बटाटे टाकून द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची तसंच बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकायची. तर इथं भरपूर सारी कोथिंबीर वापरली मी. आणि आता त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून दही टाकायचे, काही ड्राय मसाले. तर इथं हळद टाकून घेते, धण्याची पावडर तसंच जिरा पावडर टाकलेली आहे आणि काळी मिरची पावडर, चिली फ्लेक्स टाकलेत, चाट मसाला आणि चवीनुसार मीठ. 1 वाटी शिजवलेला फ्रोझन मटर घेतला आहे. तुमच्याकडे जर फ्रोझन मटर नसतील तर कच्चे मटर असतात तर त्याला शिजवून घ्या आणि शिजवून झाल्याच्या नंतर त्यातलं पाणी निथळवून याच्यामध्ये ॲड करून घ्या. आता हे सर्व चम्मचने व्यवस्थित असं मिक्स करायचे, पण चम्मचने काय व्यवस्थित मिक्स होईना म्हणून आता हातानेच याला मिक्स करून घेते, कारण कुठलीही गोष्ट आपल्याला हातानेच व्यवस्थित अशी मिक्स करता येते. नाश्ता मुलांच्या आवडीप्रमाणे मस्त चटपटीत असणार आहे आणि आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या टाकल्यात. तसंच हा कमी तेलापासून बनतोय, अगदी 1 ते 2 टेबलस्पून तेलापासून आपण याला तयार करतोय. थोडंसं मळून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये तेल टाकलं मी अगदी 1 टेबलस्पून होईल इतकं, आणि पुन्हा एकदा त्याला हाताने चांगलं मळून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित असं ते एकजीव झालं आहे. आता याचा आपल्याला नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. तर काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते हाताला चिकटणार नाही. मिश्रणाचा एक गोळा घेऊन मी हातावरती प्रेस करून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चीज भरायचे, तर इथं 1 क्यूब चीजची घेतली मी, बरोबर सेंटरला मधोमध ठेवून पॅक करून घ्यायचं. आता हा चीज बॉल आपला रेडी झाला आहे. याच पद्धतीने सगळे बॉल आपल्याला रेडी करून घ्यायचे आहेत. मस्त चटपटीत आणि हेल्दी असा नाश्ता आपला तयार होणार आहे, कारण याच्यामध्ये आपण चीज टाकल्यामुळे मुलांना तो फारच आवडणार आहे. त्यातली त्यात जर आपण याच्यामध्ये मोझरेला चीज वापरलं तर अजूनच मस्त, कारण मोझरेला असतं ते लांबलं जातं आणि लांबणारं चीज मुलांना आवडतं, त्याच्यामुळे शक्यतो इथं मोझरेला चीज टाका. मी लिक्विड चीज वापरलं आहे. लिक्विड चीजचे थोडंसं कडक झाले, त्याचे क्यूब झालेत म्हणून मी क्यूब कट करून घेतले आणि तेच याच्यामध्ये टाकून दिलेत. आप्पे पात्र गॅसवर ठेवले, गरम झाल्याच्या नंतर थोडं थोडंसं तेल त्याच्यामध्ये टाकले मी.
कारण तेल टाकल्यामुळे हे चीज बॉल जे आहेत ते भांड्याला चिटकत नाहीत. सगळे बॉल याच्यावरती ठेवून द्यायचे आणि दोन्ही साईडनी मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. कमीत कमी तेलामध्ये खूप छान मस्त चटपटीत नाश्ता तयार होतोय. एक बाजूने मस्त गोल्डन कलर आल्याच्या नंतर त्याला दुसऱ्या बाजूने देखील पलटवून छान असं भाजून घ्यायचं. तर इथं दुसरी बाजू देखील मी आता पलटी करून घेतली, तिला देखील व्यवस्थित असं भाजून घेते. एक 6 ते 7 मिनिटांमध्येच मस्त चीज बॉल आपले रेडी झालेत बघा. खूप छान टेस्टी झालेले. मुलांनी तर एकही चीज बॉल असा ठेवला नाही, फटाफट संपले. अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये सगळे चीज बॉल गायब झालेले आमच्याकडे. मी इथं लिक्विड चीज वापरल्यामुळे मस्त टपकतंय ते चीज बॉलमधून चीज. तर नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना देखील खूप आवडेल हे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी असे चीज बॉल आपले रेडी झालेले आहेत. तर आपण तोडून पण बघूया किती मस्त दिसत आहेत. टेस्टला पण ते तसेच झालेले.